अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय अहेरी समोर शिक्षकांचा धरणे आंदोलन. महाराष्ट्र शासनाने प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा देण्यासाठी 10 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय मंजूर केला होता. त्याचा शासन निर्णयसुद्धा 14 ऑक्टोबर 2024 रोजी काढण्यात आला. परंतु शासनाने अद्यापही अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुरवणी मागण्यांमध्ये कोणतीही तरतूद केली नाही. शासनाने राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांची फसवणूक केली आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यात असंतोष निर्माण झाला असून याच्याच निषेधार्थ आज दिनांक 7 मार्च रोजी दुपारी 4च्या सुमारास अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय अहेरी समोर अंशतः अनुदानित शिक्षकांनी धरणे आंदोलन करत अर्थमंत्री अजित पवार शिक्षकांना न्याय द्या अशा घोषणा दिल्या. यावेळेस RM Sunatkar, Shabnam Shaikh, Komal Chaudhari, Salma Pathan, Mamata Patwardhan, Suhas Meshram, Sachin Maulikar, Saroj Hemke, Chilewar sir, Dabekar sir, Sunil Tulkar, Eklopwar sir आदी शिक्षक उपस्थित होते.
शासन GR निघून सुद्धा जर ते जे काही निधी उपलब्ध करून देणे हे शासनाचं कर्तव्य असताना आम्हाला इथे पुन्हा आंदोलन करावं लागत आहे, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि याच <clears throat> आंदोलनातून आम्ही फक्त शासनाला एवढीच विनंती करू इच्छितो की आमचा हक्क हिरावून घेऊ नये, त्यांनी जो शासन निर्णय काढला आहे तो त्याचे पालन करावे आणि आम्हाला आमच्या पोटाची भाकरी देऊन द्यावी, एवढी विनंती. शिक्षकांना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. अजित दादा न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. शिक्षकांना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.